नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस होल्डिंग केल्यामध्ये नाव असलेल्या काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी यांचं विधानसभेत पत्ता कट करून ती जागा ठाकरे गटाला सोडली जाईल अशी चर्चेच्या आधारावर झिशान सिद्दीकी यांनी ठाकरे गटाला जागा सोडली तर सांगलीसारखी परिस्थिती होईल असा इशारा आपल्याच पक्षाने दिला. तर महिन्याभरापूर्वीच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत सांगली जागेवर वाद झाल्यानंतर काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढव लढवत विजय मिळवला होता. अशातच याच परिस्थितीमध्ये मुंबईतील वांद्रे पूर्व मतदारसंघात निर्माण होण्याची शक्यता आहे. तर बाबा सिद्दीकी यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसमधून बाहेर पडत अजित पवार गटामध्ये प्रवेश केला होता. तर त्यामुळेच बाबा सिद्दीकी यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांनी क्रॉस होल्डिंग केल्याचा कयास लावला जात होता. तर या सर्व पृष्ठभू पृष्ठभागावर झिशान सिद्दीकी यांनी विधानसभेसाठी पत्ता कट होणार आणि वांद्रे पूर्वीची जागा ठाकरे गटाला सोडणार अशी चर्चेला उधाण आलं होतं. तर त्यामुळे आता झिशान सिद्दीकींनी विधानसभा निवडणुकीला तिकीट मिळावं यासाठी काँग्रेसला निर्वा निर्वाणीचा इशारा दिला होता. मी काँग्रेस मी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी नक्की मागेल जर ही जागा काँग्रेसने ठाकरे गटासाठी सोडली तर. या ठिकाणी देखील सांगलीसारखीच परिस्थिती होऊ शकते. काही झाले तरी मी या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आणि जनता मला नक्कीच निवडून देईल असे त्यांनी म्हटले. तर विधान परिषदेत मत फुटल्याचा आरोप उत्तर त्यांनी दिलं. तर विधान परिषदेत कोणाची मते फुटली हे काँग्रेसने कसे ओळखले? गेल्या वेळी चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला होता तेव्हा कोणीही तरी कारवाई केली होती असा प्रश्न देखील झिशान सिद्दीकी यांनी उपस्थित केला. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महा.